नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे SANGLI जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्रदीप कदम यांच्या नेतृत्वाखाली पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी आयोजित केलेल्या जनविश्वास सप्ताह कार्यक्रमाच्या चौथ्या दिवसाचा शुभारंभ युवा संकल्प शिबिर व विद्यार्थ्यांना खाऊवाटपाने करण्यात आलाय. शुक्रवार दिनांक 25 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालय पलूस येथे पक्षाचे तालुका सचिव तुषार सूर्यवंशी यांच्या पुढाकाराने पलूस तालुक्यातील अनेक युवकांच्या उपस्थितीत युवा संकल्प शिबिर यशस्वीरित्या पार पडले. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अखिल भारतीय सरपंच परिषद पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष तसेच तासगाव तालुक्यातील सावर्डे गावचे आदर्श सरपंच प्रदीप माने यांनी केले. तालुका युवक अध्यक्ष अभिजित सावंत यांनी सूत्रसंचालन केले. स्वागत तालुका सचिव तुषार सूर्यवंशी यांनी केले. तालुका उपाध्यक्ष सर्जेराव सूर्यवंशी यांनी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केलाय. युवक उपाध्यक्ष आशिष सूर्यवंशी यांनी प्रस्तावना सादर केले. तालुकाध्यक्ष नंदकुमार निकम यांनी मनोगत व्यक्त करत युवकांना आदर्श युवक बनवून राजकारणात उडी घेण्याचा सल्ला दिलाय. प्रमुख पाहुणे प्रदीप माने यांनी युवकांना समाजात आपले अस्तित्व निर्माण करण्यासाठी समर्पित भावनेने काम करण्याचे व यासाठी छत्रपती शिवरायांचे व शाहू फुले आंबेडकर यांच्या कर्तृत्ववान इतिहासाचे व त्यांच्या विचारांचे सातत्याने पारायण करण्याचे सांगत आदर्श युवक आदर्श कार्यकर्ता कसा असावा याबाबत मार्गदर्शन केले. सोशल मीडिया अध्यक्ष दयानंद सूर्यवंशी यांनी आभार मानलेत. यावेळी तासगाव पंचायत समिती सदस्य व युवा उद्योजक अमोल भाऊ माळी, सावर्डे ग्रामपंचायत सरपंच संदीप भाऊ माळी, राष्ट्रवादीचे बुर्लीचे पदाधिकारी राहुलदादा पाटील, सुनील कुंभार, दीपक चौगुले, अंकलखोपचे पदाधिकारी महेश हजारे, प्रथमेश यादव, तालुका सरचिटणीस उल्हास पाटील, अनिल पाटील, सदस्य विष्णुपंत कदम, पंकज सावंत, पलूस शहर अध्यक्ष अशोक माने, तालुका युवक कार्याध्यक्ष अभिजित कौलगे, सरचिटणीस सुयोग पाटील, संदीप चव्हाण, पलूस शहर युवक अध्यक्ष शुभम निकम, सदस्य सत्यजित पिसाळ, तालुका विद्यार्थी अध्यक्ष सागर मासाळ, सोशल मीडिया उपाध्यक्ष ओमकार वडगावे, प्रसाद कदम, इतर सर्व पदाधिकारी व तालुक्यातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.